नवी आबादी शाळेत खूप खूप स्वागत तुमचं, तुमच्या पालकांचे, व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुणे, अध्यक्ष यांचेही शाळेत खूप खूप स्वागत. अशीच म्हणजे हे प्रवेशितांचं स्वागत घ्यायचे अशी चर्चा होती आज, त्याच्यामुळं मग उत्साहच होता एक मनामध्ये. पण इथं आल्यानंतर हळूहळू हळू बोलण्यामधून कळू लागलं की आज माझा निरोप समारंभ आहे. त्याच्यामुळं इतकं म्हणजे मनात भावना इतक्या दाटून आल्यात. मुलगी माहेरून जेव्हा सासरी जाते तेव्हा मुलीची कशी हालत होते तशी ती माझी परमनंट शाळा असून सुद्धा माझे तिकडे पाय वळत नाहीत, इकडेच यावं वाटतं. आज त्या रोडवरून नेमकी मी आले, पण तिकडे त्या रस्त्याकडे पाहावं सुद्धा वाटणं गेलं, कारण इथं मला एवढं प्रेम, एवढं जिव्हाळा, मिराशे सरांच्या रूपात मला मोठे बंधू भेटले, बाकडे मॅडमच्या रूपात मला बहीण भेटली, सरांच्या रूपात बंधू भेटले, घाटे सरांच्या, म्हणजे इतकं प्रेम, इतका जिव्हाळा. जिथं प्रेम जिव्हाळा असतो तिथं नात्याची गुंफण हळूहळू हळूहळू वाढतच जाते. मला सगळ्याबद्दल थोडं थोडं सांगायचं, खूप सांगायचं आहे, पण मिराशे सर पहिल्या प्रथम मग मला इथं जॉईनिंग करायला BO साहेबांनी ऑर्डर केली, पण शाळेबद्दल ऐकलं आणि पण चांगलं पण ऐकलं, कारण ही उपक्रमशील शाळा आहे आणि मिराशे सर तिथे बाकडे मॅडम नवीन नवीन उपक्रम घेतात आणि पेपरामध्ये नाव येतं. आमच्या शाळेतील तगड परिवार सरकडून मी ऐकलेलं होतं. मग मनात दडपण, तरी यायची तयारी नको. मग BO साहेबांनी तुम्ही जाता का तुम्हाला तुमच्या शाळेचा चार्ज देऊ सांगा म्हणे. मग जाऊ दे, आपण इथंच आलेलं बरं असं वाटलं. मग शेवटी BO साहेब रस्त्यात सापडलेच आम्हाला. आम्ही आलो दुपारी 4-4:30च्या दरम्यान. मग इथं आल्यानंतर जेव्हा पहिलं पाऊल मी शाळेत टाकलं तेव्हा इतका मनाला आनंद वाटला. स्पीकरवर तिथे कविता, इकडं सगळं शांत शांत वातावरण, इथं असं जिल्हा परिषदच्या शाळेत एवढं रम्य वातावरण. मी आमचे सर खूप भारावून गेलो, म्हणजे एवढं चांगलं वातावरण नाही, तुम्ही कोणतीही शाळा पहा जाऊन, इथं इतकं मनाला छान वाटलं. तरी अजून मनाला दडपणच, बसलो खुर्चीवर, सही केली, सगळं केलं. अरे हे इतके उपक्रमशील आहेत, आदर्श आहेत, एवढी शाळा आदर्श आहे, मी इथं टिकेल की नाही, ह्या प्रवाहाबरोबर मी वाहेल की नाही, असं मला वाटू लागलं. म्हणजे ते ओझं माझ्या मनात जास्त होतं की मी करेल की नाही, टिकेल की नाही. मग हळूहळू हळू बाकडे मॅडमांना मी 2011मध्ये जॉईन झालेला आहोत, पण फक्त एकदाच काहीतरी फोनवर हे रजेसाठी, डिलिव्हरी रजेसाठी त्यांनी फोन केला होता, तेव्हा तेवढंच बोलणं झालेलं. माझा खरं तर असा शांत स्वभाव, म्हणजे तेवढंच बोलणं तेवढंच आहे, त्याच्यामुळे माझ्या तेवढ्या ओळखीही नाही झाल्या. चुकुळी केंद्रात मी 14 वर्ष असूनही तेवढे लेडीज शिक्षकांचे नाही आणि शिक्षक तर दूरच, त्यांची एवढी ओळख नव्हती. पण इथं येऊन इतकं छान मनाला समाधान, खूप आनंद खूप खूप भेटलं. मिराशे सर सांगायचे म्हणजे आमचे ज्येष्ठ बंधू, त्यांनी इतका जीव लावला माझ्याबरोबरच आमच्या शिवांशला, सरांना, सगळे, म्हणजे आमचं एक नातंच तयार झालं, भाऊ बहीण भाऊ बहीण असं. मग ताई जेवलात का, नाही, त्यांना कळायचं डबा नाही आणला कधी, ताई ही घ्या पोळी, ही भाजी घ्या, असं एवढं जीव लावणार आहे. सांगा बरं, माझा पुण्याचा भाऊ इथं येऊन काही करू शकतो का? हेच आपले भाऊ, ठीक आहे नाही? म्हणजे स्वतःच्या डब्यातली पोळी. आणि तसंच त्यांच्या मिसेससुद्धा महाजन मॅडम आजारी पडले होते मी तेव्हा आल्या घरी पाहायला, सगळीकडे पसारा अस्ताव्यस्त. उठल्या बाई ताडकन, पहिलीच भेट आमची, आणि माझं सगळं घर आवरून आवरून घेऊन दिल्या. म्हणजे पहा ह्या दोघांचं प्रेम किती, दोघंही सारखेच एकमेकाला, एवढं मन मिळावं, एवढं प्रेम. मी खरंच ह्यांना सारखं म्हणते, माझा पुण्याचा भाऊ काय येणार किंवा माझे माहेरचे माणसं काय येणार, इथंच आहेत माझे माहेरचे माणसं, बाकडे मॅडमच्या रूपात, Mirashe सरांच्या रूपात, वहिनींच्या रूपात, झाटे सरांच्या रूपात. म्हणजे खरंच इतकं प्रेम भेटलं, इतकं प्रेम भेटलं. म्हणजे मला खरं सांगायचं म्हणजे मला इथून जायची इच्छाच नाही, इच्छाच नाही. हे दोघं तिघं इतके आहेत त्याच्यामुळं मला इथं जायची इच्छाच नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून मला Mirashe सरनं खूप शिकवलं आहे. मला म्हणजे काहीच जमायचं नाही, फक्त ते वर्ग सांभाळायचं, आपलं शिकवायचं, मराठी वाचन आलं पाहिजे, गणिती क्रिया करता आलं पाहिजे, इंग्रजीत ABCD आलं पाहिजे, एवढंच. पण सरांनी मला छोट्या छोट्या गोष्टीतून हेच आपलं हे तर हे चाकोरीबद्ध काम चालणारच आहे, पण ह्या चाकोरीबद्ध कामातून आपण दुसऱ्या गोष्टीकडे सुद्धा वळलं पाहिजे, त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. मला हे सर, मला फलक लेखन सरांनी ऑन the spot सांगितलं, पण ते वाकडं तिकडं वाकडं तिकडं सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं केलं मी. पण मग काय झालं, मग मला दुसऱ्या दिवशी मग मी त्यांना मनातून सांगितलं, सर मी तुमचाच आदर्श घेऊन मी करत आहे, मला जमत नाही तरी मी करणार सर, तुमचं पाहूनच करणार, बाकडे मॅडमचं पाहूनच करणार. मग दुसऱ्या दिवशी सरांना फील झालं, सर माझ्या वर्गात आले, ताई चला म्हणे. मग तिथे नेले, तिथं लेकरं बसले होते, चला. मग बोर्डावर मला फलक लेखन कसं करायचं म्हणतात ना, शिक्षक हा आजन्म विद्यार्थी असतो, तसंच तसंच हे माझे गुरुबंधू आहेत माझे Mirashe सर आणि वहिनीसुद्धा. मला त्यांच्याकडून फलक लेखन सुद्धा करायला शिकलं, ताई तुम्ही प्रॅक्टिस करत राहा म्हणे. म्हणजे एवढं छोट्या छोट्या गोष्टीतून आणि प्रसंगानुसार तुम्ही निर्णय घेत चला ताई. म्हणजे कुणाच्या गाडीवर किती काय असेल तर मी जायचे नाही, म्हणजे मराठवाड्यात ती वेगळीच पद्धत, काहीतरी नावं ठेवायची. पण सरांनी म्हणलं की प्रसंगानुसार आपण आपले निर्णय घ्यायचे, असं नाही की प्रसंग कोणता आहे कसं काय. त्यांनी त्यांच्या महाजन वहिनीचं उदाहरण देऊन मला समजावून सांगितलं की प्रसंगानुसार निर्णय घ्यायचे. म्हणजे काय काय सांगायचं, एवढ्या शून्यातून ही शाळा निर्माण केलेली आहे. ह्या दोघा तिघांचं खूप खूप ह्या शाळेला खरंच उगीच कोणीतरी काही म्हणलेलं ऐकलेलं की नाही बाबा म्हणजे सर म्हणजे तटस्थ आहेत, असेच आहेत, आपलंच म्हणणार आहे. पण नाही, मी जिथं जिथं जाणार तिथं सांगणार की नाही, तुम्ही जेव्हा जवळून पाहता Mirashe सरांना तेव्हा मग कळेल तुम्हाला की ते किती हे आहेत, मवाळ आहेत, किती प्रेमळ आहेत.
मला या त्यांच्या गोष्टीतून खूप खूप काही शिकण्यासारखं आहे. बाकडे मॅडम, बाकडे मॅडम म्हणजे काय, मी त्यांच्यापेक्षा 2-3 वर्षांनी मोठी आहे. ती मी मैत्रीण कम, पण मी लहान बहीण समजते तिला. इतकी मनमोकळी, इतकी प्रेमळ, इतकं म्हणजे बोलणं आणि हसत खेळत बोलण्यातून आपलं मत सांगायचं म्हणजे ते आपल्याला पटते असं की असं नाही तसं नाही असं नाही, बिलकुल की प्रेमळ स्वभावातून असं पटवून द्यायचं. मॅडम आता सांगायची गोष्ट म्हणजे ते मी शिरात घालून देते. मॅडम म्हणे तुम्ही गाडीवर येता येता परीसारखे दिसता म्हणे. मला हसू आलं, काय झालं? मॅडम म्हणे ते उघडं आहे ना मागे, तुम्ही त्याला बटन शिवून घ्या. म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टीतून असं प्रेमानं मनमिळाऊपणानं उगीचच का त्यांचे गुरुबंधू आले होते ह्याचे अंबाडीचे, त्यासुद्धा अक्षरशः इतक्या रडू लागल्या की बाकडे मॅडम आम्हाला सोडून चालल्या, म्हणजे आमचं कोणतरी चाललं, आम्हाला कोणतरी हिरावून घेऊ लागलं. त्यांना 5-6 महिने करमत नव्हतं, अक्षरशः डोळ्यात पाणीच. म्हणजे एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम माझ्या शिवांशवरी खूप खूप त्यांनी जीव लावला. सांगायची गोष्ट म्हणजे काय, आता ती सांग आहे माळवे सरांच्या जेव्हा मी घरी गेले तेव्हा आम्ही काहीतरी शिवण्यासाठी गेलो, तेव्हा मग पहिल्या वेळेस मी गेले आणि मग माळवे ताई आले, माळवे सर बसले, काही नाही बोलले. हां बघ बरं, आमच्याही बायका कशा एंगेज राहतात, कळालं का मॅडम म्हणे. हो बाबा म्हणलं, आमच्यापेक्षा जास्त घरी राहणाऱ्या बाया खूप एंगेज असतात. मग असं तसं बोलणं झालं, उठून आले, टाकून आले. जेव्हा मी आणि बाकडे मॅडम गेलो तेव्हा माळवे सर, अरे आमच्या मॅडमला चहा करा बरं. म्हणजे एवढ्या अशा छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांचं मन मिळवपणा, प्रेम. मी तिथं कॉलनीत 5-6 वर्ष असूनही तेवढ्या पुरतंच तेवढा, पण त्यांचा असा मन मिळव स्वभाव, प्रेमळ स्वभाव. जेव्हा ट्रेनिंग होती इथं आमची, मग तेव्हा माझ्या सुकळीच्या बाया भेटल्या, लेडीज शिक्षिका. तू कुठं बसणार आहेस म्हणे, विडूळला बसणार आहेस का सुकळी केंद्रात? मी म्हणलं आता सुकळीच केंद्रात बसते. यावं लागलं ना तुला, तू इकडी नाही तिकडी नाही, असं असं म्हणले. म्हणजे मला ती सहजच गोष्ट लागली, पण मला म्हणजे खरंच इथं आल्याचा मला खूप अभिमान वाटतोय. आणि मग मी म्हणले बाकडे मॅडमला, मॅडम आणि कोणी डेप्युटेशनवर आहे आणि काय आमचं इधर ना उधर बीच में आधार. नाही नाही म्हणे, तुम्ही उमरखेड पंचायत समितीचे आहेत ना, एवढंच मला तेवढंच वाक्य खूप पुरेसं झालं. मग तेव्हापासून माझ्या मनाला बापरे खरंच मी उमरखेड पंचायत समितीची शिक्षक आहे. हो, सगळी शाळा, सगळ्या शाळा माझ्याच आहेत, सगळे लेकरं माझेच आहेत. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टीतून मला या दोघांकडून इतकं शिकायला भेटलं खरंच. म्हणजे आजन्म विद्यार्थी मी मातीचा गोळाच होते, पण इथं येऊन मला खूप खूप शिकायला भेटलं. आणि खरंच प्रामाणिकपणे सांगते की मला मी काही एवढं जास्त नाही म्हणजे शिकवणं हे आपलं म्हणलं होतं की शिकवणं माझं कामच आहे सर, निरोप समारंभ करू नका सर, मी काही वेगळं केलेलं नाही. तरी त्यांच्या तिघांचा मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवून दिला आणि एवढं मोठा कार्यक्रम एवढ्या मोठ्या स्वरूपात सादर केला. झाटे सर, झाटे सर म्हणजे आमचा हास्याचा फुवाराच. म्हणजे काय, चला विषय एखादा थोडा काढला की मग अगदी दिल खुलास हे गोष्टी आणि आमचं मन फ्रेश व्हायचं. असं HM म्हणून, मुख्याध्यापक म्हणून आमच्यावर कधीच काही असा हे आला आला नाही, लोड येऊ दिला नाही किंवा असं तुम्हाला हेच केलं पाहिजे, तुम्ही तेच केलं पाहिजे.